हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या जागी सुनेत्रा पवार यांची निवड महाराष्ट्राची पहिली महिला उपमुख्यमंत्री म्हणून झाली. खूप खूप अभिनंदन वहिनी. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज आपण खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून बनवणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये गोड पदार्थांना विशेष महत्त्व आहे. सण, उत्सव, लग्न समारंभ, धार्मिक विधी किंवा कौटुंबिक आनंदाचे क्षण, प्रत्येक प्रसंगी गोड पदार्थांशिवाय आनंद अपूर्ण वाटतो. या गोड पदार्थांमध्ये गुलाबजामून हा एक अत्यंत लोकप्रिय, स्वादिष्ट आणि सर्वांना प्रिय असा पदार्थ आहे. विशेषतः खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून हे त्यांच्या मऊपणा, रसाळपणा आणि समृद्ध चवीमुळे वेगळेच स्थान मिळतात. चला तर मग मी इथे एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये एक तांब्या एवढं पाणी घेतलेलं आहे. हा एक तांब्या म्हणजे 1 लिटर असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 किलो साखर घातलेली आहे. यामध्ये आपण थोडंसं केशर घालून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने आपण थोडीशी साखर पाणी मिक्स करून घेऊया आणि गॅसवर ठेवून त्याचा पाक तयार करायला घेऊया. आपल्याला हा पाक एक तारी किंवा दोन तारी असा करायचा नाही, तर फक्त थोडासा चिकटपणा साखरेला किंवा पाकाला येईल इथपर्यंत आपल्याला पाक तयार करायचा आहे. आता आपण यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया आणि आपला पाक तयार होऊन देऊया. इथे आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. या खव्याला आपण पॅकेटमधून काढून चांगलं मळून घेऊया. यामध्ये असलेल्या ज्या गाठी किंवा गुठळ्या झालेल्या असतात त्या चांगल्या फोडून आपण एकसारखा मऊ असा खवा मळून घ्यायचा आहे. खव्यापासून गुलाबजामून बनवण्याची प्रक्रिया ही कौशल्य आणि संयम मागणारी आहे. खवा म्हणजे दूध आटवून तयार केलेला घट्ट, मऊ आणि स्वादिष्ट पदार्थ. खव्याचा उपयोग अनेक भारतीय मिठाई बनवण्यासाठी केला जातो. खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून हे इतर प्रकारांपेक्षा अधिक समृद्ध, पौष्टिक आणि स्वादिष्ट असतात. खवा हे गुलाबजामूनला खास चव, सुगंध आणि मऊ पोत देतात. त्यामुळे खव्यापासून बनवलेले गुलाबजामून खाण्याचा अनुभव हा अधिक आनंददायी होतो.
इथे आपण खव्यातील चांगल्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे. तर त्यामध्ये आता मी 2 चिमूट एवढा बेकिंग सोडा घालत आहे. बेकिंग सोडा हा घातल्यामुळे गुलाबजामून खूप छान स्पंजी होतात. तसेच यामध्ये आता आपण अर्धी वाटी एवढा मैदा थोडा थोडा लागेल तसा घालून घेऊया. अर्धा किलोच्या खव्याच्या प्रमाणाला अर्धी वाटी एवढा मैदा पुरेसा होतो. अशा पद्धतीने खव्यामध्ये अर्धी वाटी मैदा घालून मऊ पीठ तयार करूया. जसजसे आपण मैदा घालून घेऊ तसतसं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. गुलाबजामून हा भारतीय उपखंडातील पारंपरिक मिठाईपैकी एक आहे. काही अभ्यासकांच्या मते गुलाबजामुनची उत्पत्ती मध्य आशियातील मिठाईपासून झाली असावी, तर काहींच्या मते गुलाब म्हणजे गुलाब पाणी किंवा सुगंध आणि जामून म्हणजे जांभळासारखा आकार या दोन शब्दांपासून गुलाबजामून हे नाव तयार झाले आहे. आज गुलाबजामून हा केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील प्रसिद्ध झालेला गोड पदार्थ आहे. अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे अर्धी वाटी एवढा मैदा आपण त्यामध्ये सगळा घातलेला आहे आणि पिठाला छान मऊ भिजवून घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण घातलेला मैदा हा खव्यामध्ये पूर्णपणे एकजीव होऊन जाईल आणि परफेक्ट असे आपले मऊ पीठ तयार होईल. अशा पद्धतीने आपले पीठ तयार झाले आहे. तर 10 ते 15 मिनटं आपण त्याला रेस्ट होऊन देऊया. आणि मधून मधून आपला पाकही तयार झाला आहे की ते आपण चेक करूया. 10 ते 15 मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर पिठाला आपण पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया.
आणि आता त्याचे आपण पेढ्याच्या आकाराचे छोटे छोटेसे बॉल तयार करून घेऊया. भारतीय सण आणि उत्सवांमध्ये गुलाबजामुनला विशेष स्थान आहे. दिवाळी, होळी, लग्न समारंभ, वाढदिवस, गृहप्रवेश अशा विविध प्रसंगी गुलाबजामून आवर्जून तयार केले जातात. पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी गुलाबजामून दिले जातात. गोड पदार्थ देऊन आनंद वाटण्याची भारतीय परंपरा गुलाबजामुनमुळे अधिक गोड होते. अशा पद्धतीने आपण आता सगळे पेढ्याच्या आकाराचे बॉल तयार करून घेऊया. खव्यापासून बनवलेले गुलाबजामून हे ऊर्जा देणारे आणि पौष्टिक असतात. दूध, खवा, साखर, तूप यामुळे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. मात्र गुलाबजामुनमध्ये साखर आणि चरबीचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते मर्यादित प्रमाणात खाणे आरोग्यासाठी योग्य ठरते. योग्य प्रमाणात सेवन केल्यामुळे गुलाबजामून मन आणि शरीराला आनंद देतात. अशा पद्धतीने पेढ्याच्या आकाराचे सगळे बॉल आपले तयार करून झाले आहेत आणि आपला पाकही इथे तयार झाला आहे. तर गॅस बंद करूया आणि पाक थोडासा थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण त्याला दुसरीकडे शिफ्ट करून तिथे कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलात किंवा तुपात अशा दोन्हीही पद्धतीने हे तळू शकता, परंतु मी इथे तेल घातलेलं आहे. तर हे सगळे बॉल मी इथे आता तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपामध्येही तळू शकता.
तेल आपल्याला अगदी कडकडीत गरमही करायचं नाही आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला थोडंसं तेल कोमट झाल्यानंतर त्यामध्ये चेक करून पाहायचं की अगोदर आपलं तेल कितपत तापलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक एक करून त्यामध्ये आपले हे बॉल सोडूया आणि त्याला मंद आचेवर तळून घेऊया. सुरुवातीला थोडीशी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यानंतर लगेच आपल्याला कमी गॅसवर हे सर्व तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छोटे छोटेसे गोळे तयार करून मंद आचेवर तुपात किंवा तेलामध्ये सोनेरी होईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहे. आणि कमी गॅसवर तळल्यामुळे ते आपल्याला थोड्या वेळाने फुललेले दिसतात. अशा पद्धतीने हे सगळे बॉल्स गोल्डन ब्राऊन तळून झाल्यानंतर आपण यांना पाकामध्ये घालूया आणि अशा पद्धतीने आपले गुलाबजामून तयार होत आहेत. त्याला 5 ते 7 मिनिट साखरेच्या पाकामध्ये मुरून देऊया आणि आता आपण दुसरी बॅचही तळून घेऊया. इथे कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे अशी दुसरी बॅच आपण घेतलेली आहे आणि तीही मंद आचेवर आपण आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. आज बाजारामध्ये विविध प्रकारचे गुलाबजामून असले तरी घरगुती खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून याची चव वेगळीच असते. घरातील सदस्यांनी प्रेमाने बनवलेले गुलाबजामून हे केवळ गोड पदार्थ नसून भावनांचा, आपुलकीचा आणि संस्कृतीचा भाग असतात. घरात गुलाबजामून तयार करताना कुटुंबातील सदस्य एकत्र येतात, संवाद साधतात आणि आनंदाचे क्षण अनुभवतात. हे बघा, अशा पद्धतीने आपले गुलाबजामून तयार झाले आहे. खूप छान असे रसिले गुलाबजामून तयार झाले आहे. आता ही दुसरीही बॅच आपली थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली आहे, तर तिलाही पूर्ण थोडंसं ब्राऊन होऊन देऊया, आतपर्यंत तळून देऊया.
अशा पद्धतीने हे सर्व बॉल आपले गोल्डन ब्राऊन तळून झालेले आहेत. तर याला आता आपण पाकामध्ये घालूया आणि त्याला मुरवून देऊया. एक बॅच तळून तयार होईपर्यंत 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपले अगोदरचे सगळे गुलाबजामून हे पाकामध्ये मुरून तयार होतात. आता आपण इथे राहिलेले सर्व बॉल कढईमध्ये घालून मंद आचेवर तळून घेऊया. इथे आपले सगळे बॉल्स तळून तयार झाले आहेत. तर मी गॅस बंद केला आहे आणि आता आपण या सगळ्या गुलाबजामुनला चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याला पाकामध्ये मुरून देऊया. त्यावर झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिट पाकामध्ये चांगलं मुरून देऊया.
अशा पद्धतीने काही वेळातच गुलाबजामून पाक शोषून घेतात आणि रसाळ बनतात. या प्रक्रियेमुळे गुलाबजामूनला अप्रतिम चव आणि सुगंध प्राप्त होतो. खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून हे भारतीय मिठाईच्या जगतातील एक अमूल्य रत्न आहे. त्याची मऊ बनावट, रसाळ चव आणि सुगंध यामुळे ते प्रत्येकाच्या मनात विशेष स्थान मिळवतात. गुलाबजामून हे केवळ गोड पदार्थ नसून भारतीय संस्कृती, परंपरा आणि आनंदाचे प्रतीक आहे. खव्यापासून तयार केलेले गुलाबजामून खाल्ल्यावर मन प्रसन्न होते आणि जीवनातील गोडवा अधिक वाढतो. तर तुम्हीही खव्यापासून अशा पद्धतीने गुलाबजामून नक्की तयार करून पहा आणि संगीता किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.